नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Ghargutii Chav या आपल्या YouTube चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत झटपट, हेल्दी आणि tasty vegetable appe. चला तर मग लगेच सुरुवात करूया. यासाठी मी इथे काही भाज्या घेतल्यात. आता ह्या भाज्यांमध्ये मी गाजर, वाटाणे, कांदे, कोथिंबीर आणि शिमला मिरची घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजूनही भाज्या घेऊ शकता. आणि नंतर ह्या सर्व भाज्या आपल्याला चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायच्यात आणि मी कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. नंतर आपण एक टोप घ्यायचा आहे, त्यामध्ये rava एक कप घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दही अर्धा कप घालायचं आहे आणि पाणी अर्धा कप घालायचं आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व चांगलं मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून rava फुलून येईल. आता आपण इकडे चॉप केलेल्या भाज्या आपल्या तयार आहेत आणि मी कोथिंबीरही बारीक चिरून घेतली आहे. दहा मिनिटानंतर आपल्याला झाकलेलं झाकण आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडं घट्ट झालं आहे, rava फुलला आहे. त्यानंतर यामध्ये चॉप केलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहेत आणि कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं घट्ट असल्यामुळे थोडं थोडं पाणी करत करत आपल्याला थोडी कन्सिस्टन्सी आहे ती थोडी पातळ करायची, जास्त पातळ नाही करायची, घट्टच ठेवायची, बट appe करता येईल एवढी तरी करायची. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, त्या प्रकारे तुम्ही कन्सिस्टन्सी करू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मीठही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला one fourth teaspoon baking soda घालायचा आहे. तो चांगला मिक्स करायचा आहे. नंतर आप्याचं जे भांडं आहे ते गरम व्हायला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे आणि ह्या सर्व कप्समध्ये खाली थोडंसं तेल लावून हे appe प्रत्येक कपमध्ये थोडे थोडे करून सोडायचे. आणि हो, हे appe तुम्ही तुमच्या वेट लॉसच्या जर्नीमध्येही खाऊ शकता आणि तुमच्या लहान मुलांनाही खूप आवडेल आणि घरातल्यांना सुद्धा खूप आवडेल. हे एकदम झटपट होणारे आणि हेल्दी आणि tasty appe आहेत, तर नक्की घरी ट्राय करा. आता सर्व कप्समध्ये बॅटर भरून झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण झाकून ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी. चांगलं शिजून द्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढायचं आहे आणि जे appe आहेत ते आपल्याला उलटवायचे म्हणजे पलटायचे आणि दुसऱ्या बाजूने देखील सोनेरी रंग येईसपर्यंत आपल्याला त्याला चांगलं शिजून द्यायचं आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतून थोडंसं तेल घालू शकता, मी घालत नाही आहे. तर सर्व आप्पे पलटून झाल्यानंतर परत एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून द्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढायचं आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त सोनेरी रंग आला आहे आप्प्यांना. तुम्हीही घरी ही tasty आणि झटपट होणारी recipe नक्की ट्राय करा. Thank you.